या मालिकेच्या जबरदस्त उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो अर्जुनला संशय आलेला आहे सायलीच्या आईवडिलांचा. हो, आणि त्यामुळे अर्जुनने खूप मोठं पाऊल उचलत डी एन ए टेस्ट केलेला आहे आणि त्यानंतर जे काही सत्य समोर आले त्यानंतर स्वतः स्वतःची चुकी आता अर्जुनने सुधारली. कोणतीही शहानिशा करता न करता आपण जे काही सायलीच्या आईवडिलांना आणले, या घरामध्ये आणून ठेवले, या गोष्टीचा पश्चाताप होत आता ज्या वेळेला सायलीच्या समोर हे सत्य आले तेव्हा सायलीची काय अवस्था झाली, अर्जुनने काय गौप्यस्फोट केलाय. एक नाही तर दोन सत्य समोर आलेत. एकाच वेळेला दोन डी एन ए टेस्ट केल्यात. कुणाच्या दोन डी एन ए टेस्ट केल्यात, नक्की काय घडले, दोन सत्य कोणती समोर आलेत, कारण काय पाहू. आता आपण पाहिलं की अर्जुन ज्या वेळेला अन्नपूर्णा ट्रस्टसाठी पैसे घेऊन आलेला आहे त्याने ते पैसे सायलीकडे ठेवायला दिलेले आहेत. ज्या वेळेला सायलीला पैसे दिले मैनावतीचे डोळे लकाकलेत. आधीपासूनच प्रेक्षकांनो जरा मैनावतीचं वागणं इकडे अर्जुनला थोडंसं खटकत आहे. म्हणजे सायलीला हे म्हणणं की किती गं काम करशील, या घरात तू एकटीच काम करत असते. म्हणजे मैनावती थोडीशी आता इकडे अशा टाईपची बाई असते की घरामध्ये भांडणं लावणं, कलश करणं, सासू सुनेमध्ये हे करणं अशा प्रकारची. आणि अर्जुन वकील असतो, त्याच्या नजरेतनं या काही गोष्टी आता चुकत नसतात. मग त्याच वेळेला अर्जुन पैसे देतो, मैनावतीचे लकाकलेले डोळे आता अर्जुनने पाहिलेले असतात. त्याच वेळेला मग आता मैनावती विचार करते, ही नक्की पैसे कुठे ठेवते, काय करते, ही गोष्ट मला बघायला पाहिजे. म्हणून मैनावती म्हणते, अगं मला तुझ्याशी बोलायचं आहे. म्हणजे कोण साड्या तर तू मला आणलेल्या आहेस, पण कोणत्या साड्या कधी नेसायच्या, काय नेसायच्या हे आता जर जर मला तू सांगितलंस तर बरं होईल. असं म्हटल्यावर ती मग लगेचच सायली सांगते, चल ये आई तू घरामध्ये, रूममध्ये चल. आणि ती पैसे हातात घेते आणि रूमच्या दिशेने येते. तोपर्यंत सायली आता पैसे कुठे ठेवते, सायलीने पैसे कुठे ठेवलेत किंवा तिने आता इकडे पैशाची त्या ठेवून चावी कुठे ठेवले, हे सगळं सगळं ती आता पाहायला लागते. ज्या वेळेला हे सगळं पाहते आणि ती विचार करते, ही पोरगी बाहेर गेली की मी लगेचच इथून आता पैसे काढते आणि ते पैसे घेते. असा विचार करत आता ती ताबडतोब सायली कुठे पैसे ठेवते हे लपून छपून टोकून टोकून पाहत असते. बरं, हे सगळं होत असताना मग ती चावी एका ठिकाणी ठेवून सायली निघून जाते. त्यावरती मैनावती म्हणते, ठीक आहे तू हो पुढे, मी येते. कारण काय माहिती आहे का, मला ना मला म्हणजे थोडंसं बघते ह्या साड्या कुठच्या नेसायच्या ते. आणि असं म्हटल्यावर ती मैनावती लगेचच सायली निघून गेल्यावरती ती चावी घेते आणि चावी घेऊन कपाट खोलायला लागते आणि त्यावेळेला ती पैसे हातात घेते. अर्जुन हे सगळं सगळं पाहतो. अर्जुनच्या आता इकडे लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे. म्हणजे मैनावती ही आता पैसे चोरते आणि सायलीचे आई-वडील हे असे असू शकत नाहीयेत. आणि या गोष्टी सगळ्या ज्या वेळेला आता इकडे समोर येतात त्यावेळेला अर्जुनला धक्का बसतो आणि आपल्याकडून खरंच काही चूक तर झालेली नाहीये ना, म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण आता या अशा गोष्टी होऊ द्यायला नको आहेत. सायलीला काही सांगितलं तर मात्र सायलीला या सगळ्यामध्ये खूपच त्रास होईल आणि म्हणून म्हणून आता आपण आपण जरा अलर्ट राहायला पाहिजे. एकतर आपण यांना घरामध्ये आणण्यासाठी सुद्धा घाई केलेली आहे आणि यानंतर आत्ता जर का पुन्हा कोणता निर्णय घेतला तरीसुद्धा खूपच घाई होईल असा आता तो विचार करतो. आणि मग तो विचार करतो, नाही, आत्ता मी जी काही चूक केली ना ती चूक मला सुधारायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती चूक सुधारण्यासाठी अर्जुन रविराजची भेट. अर्जुन आता रविराजांना घडला प्रकार सांगतो आणि तो सांगतो, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रविराज म्हणतात, अरे सिनियर, मी ऐक मला कळलं, मी आता तुमच्या घरी येणारच होतो, मी येणारच होतो आणि त्यावेळेला आता इकडे मी तुला विचारणारच होतो की तू काही म्हणजे ओळख बघितलीस का? यावरती तो म्हणतो, मी फोटो बघितला, म्हणजे सायलीचं गाठोडं मला सापडलं होतं. ज्यावेळेला सायलीचं गाठोडं सापडलं त्यावेळेला त्यातला फोटो मी पाहिला होता. त्यातला फोटो पाहिल्यावरती आणि नंतर मी जेव्हा हे शिवण्यासाठी गेलो तेव्हा तिथला फोटो पाहिला. या दोन गोष्टीवरून मग कोण कशासाठी काही खोटं बोलण्याचा प्रयत्न करेल, बरोबर ना? म्हणूनच म्हणूनच मी विचार केला की ते आईवडीलच असतील ना आणि ते नव्हते माझ्याकडे आले. त्यावरती रविराज म्हणतात, आहे बरोबर आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आता तू जी घटना सांगितलीस ना ती घटना जरा मला थोडीशी म्हणजे त्रासदायक वाटते. यावरती अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर त्यांचं वागणं, त्यांचं हे करणं मला बऱ्याचशा गोष्टी ना सिनियर तन्वीसारख्याच वाटतात. यावरती रविराज म्हणतात, खरंच म्हणजे ही माझी मुलगी आहे ना की नाही याच्यावरती मला शंका येते, म्हणूनच म्हणूनच तुला शंका येणं साहजिक आहे की ते सायलीचे आई वडील आहेत की नाही. पण कधी कधी काय होतं माहिती आहे का ज्युनियर, म्हणजे प्रत्येक वेळेला आई वडिलांचेच गुण मुलं घेतात किंवा सेम टू सेम असं असं नसतं. बघ ना, आता आमच्या पोटी ही अशी तन्वीसारखी मुलगी जन्माला आली, म्हणजे कोणी म्हणेल का जर हिचे संस्कार बघितले तर ही आमची मुलगी आहे म्हणून? नाही ना. मग तसंच तसंच आता सायलीचे आईवडील असे आहेत, पण त्यांच्या पोटी सायलीसारखी गुणी मुलगी जन्माला येऊ शकते. अर्जुन म्हणतो, हो येऊ शकते, पण माझ्याकडून कोणत्याही प्रकारची चूक व्हायला नको आहे. तुला काय वाटतं? यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, तू डी एन ए टेस्ट करून बघ. मी सुद्धा डी एन ए टेस्ट केलीच होती ना, म्हणजे मी सुद्धा या सगळ्यामध्ये डी एन ए टेस्ट करून आता म्हणजे ठरवलं होतं की ही माझी मुलगी आहे किंवा नाही. त्यावरती तू सुद्धा करून घे, पण काय कर माहिती आहे का, सायलीला बिचारीला सध्या काही बोलू नकोस, कारण कसं आहे आत्ता सध्या तू अचानकपणे तिच्यासमोर आईबाबा आणलेस आणि अचानकपणे तू आता तिच्यासमोर जर का आईबाबा नाहीच म्हटला तर? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी एक काम करतो, मी डी एन ए टेस्ट करून घेतो, जेणेकरून जेणेकरून माझ्या मनाची खात्री होईल आणि मला तरी शंका मिटेल आणि मग जे काही असेल ना ते कधीतरी मी सायलीला नक्की सांगेन, मी काही तिच्यापासून लपवून ठेवणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे, माझी ओळख आहे ना, मी तुला ते कॉन्टॅक्ट्स देतो आणि fast D N A test होईल असं करण्याचा प्रयत्न करतो. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रविराज अर्जुनला आपले कॉन्टॅक्ट्स देतात आणि कॉन्टॅक्ट्स थ्रू आता इकडे ते त्याला सगळे बातमी देऊन लगेचच आता डी एन ए टेस्ट करण्यासाठी त्याला आता सांगतात. मग अर्जुन D N A taste करण्यासाठी आता मैनावती आणि आता सॅम्पल घेतो आणि ते सॅम्पल घेऊन तो आता चैतन्याला सांगतो. चैतन्याला सांगतो की काहीही कर, लवकरात लवकर लिप रिपोर्ट कलेक्ट कर आणि ते रिपोर्ट घेऊन घरी ये. आता खरं तर प्रेक्षकांनो, हा दिवस असतो तो म्हणजे खरं तर आता दिवाळीचा, पण दिवाळीच्याच दिवशी खूप मोठा आता धमाका होणार असतो. सगळ्यात पहिले रविराजांच्या हातात आलेले आहेत. रविराजांच्या हातात रिपोर्ट येताच त्यांना आता सत्य आधी समजलंय आणि त्यानंतर मग रविराजांनी विचार केलाय ते काही नाहीये, घरामध्ये उगाचच तमाशा होण्यापेक्षा मी आधी अर्जुनला हे सगळं सांगतो. तोपर्यंत इकडे प्रियाने मैनावतीवरती आरोप केलाय की ही माझ्या रूममध्ये येते, माझ्या वस्तू हे घेते आणि त्यावेळेला सायली आता प्रियाला चांगलीच फटकारते आणि तिने प्रियाला सांगितले, खबरदार जर माझ्या आईवरती असला कोणता आरोप केलास तर तुझी नाटकं खूपच वाढलेत प्रिया. आणि हे सगळं चालू असताना अर्जुन तिकडे येतो आणि अर्जुन सांगतो, नाही ती बरोबरच बोलते. आता अर्जुन प्रियाची बाजू घेतोय म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सायली म्हणायला लागते, काय बोलताय तुम्ही? यावरती प्रिया रडायला लागते. अर्जुन बरोबर आहे ना, मी बरोबर बोलते ना, बघ ना ही माझ्यावरतीच आता उलटलेली आहे. प्रियाला कळत नाही आज अर्जुन आपली बाजू घेतोय. त्यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, कुणीही कोणताही निष्कर्ष काढण्याची काही गरज नाहीये. यावरती आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो की आज अर्जुन सायलीच्या आई-वडिलांच्या विरोधात का बोलतोय. मग आता लगेचच अर्जुन इकडे रिपोर्ट आणतो आणि समोर आणल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. यावरती लगेचच आता अस्मिता म्हणते, काय रे अर्जुन, काय आहे हे? म्हणजे सायलीसाठी काही नवीन सरप्राईज आहे का? अर्जुन म्हणतो, हो, पण हे सरप्राईज चांगलं नाहीये, हे सरप्राईज खूप भयंकर आहे. म्हणजे माझी चूक झालेली आहे, माझी चूक सुधारायची मला एक संधी दे सायली. खरं तर तुझं मन मी खूप दुखावलंय, आज मी जे काही बोलणार आहे त्यामुळे तुझं मन अधिकच दुखावणार आहे, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. पण पण मी केलेली चुकी सुधारायची एक संधी तू मला देशील अशी मी अपेक्षा करतो. सायली म्हणते, अर्जुन सर कसली संधी, कसली चुकी, काय हे? यावरती कल्पना म्हणते, अर्जुन काय चाललंय? तोपर्यंत आता तिकडे अश्विन पण आलेला असतो. अश्विन येतो, त्याचबरोबर आता तोपर्यंत चैतन्य येतो, प्रताप येतो. अर्जुन काय झालंय नक्की, आता काय झालंय घडलंय सांगशील का आम्हाला? अर्जुन सांगतो, मी चूक केली, मी चूक केली. कल्पना म्हणते, कोणती चूक? अर्जुन म्हणतो, शहानिशा न करता मी इकडे आलो, यावरती कल्प म्हणजे मी ह्यांना इथे घेऊन आलो. कल्पना म्हणते, काय बोलतोयस तू, तुला पश्चाताप झालाय का? अर्जुन म्हणतो, मम्मा ज्या वेळेला पैसे मी यांना ठेवायला दिले होते ना, सायलीला मी पैसे ठेवायला दिले होते, सायलीला ज्या वेळेला पैसे ठेवायला दिले होते त्यावेळेला आता सायलीने सायलीने ते पैसे तिच्या तिजोरीत ठेवले, पण मी जेव्हा रूममध्ये गेलो ना तेव्हा तेव्हा आता लगेचच ह्या ह्या तिची आई, स्वतःला ज्या तिची आई म्हणवतात ना, त्यावेळेला आता इकडे तिने तिने आता ते पैसे चोरण्याचा प्रयत्न केला.
हे ऐकल्या सायलीला धक्का बसतो आणि आता ती म्हणते, तुम्ही काय बोलताय? तुम्ही आता माझ्या आईवडिलांवरती आरोप करताय? यावरती अर्जुन म्हणतो, तिजोरीत जाऊन पैसे चेक कर, यांनी पैसे चोरताना मी स्वतः पाहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीला तर रडू कोसळतं. अर्जुन सर, तुम्ही थट्टा मस्करी करताय ना? अर्जुन सर, माझी थट्टा मस्करी करताय ना? तुम्ही खरंच हे सगळं थट्टा मस्करीत बोलताय ना? माझे आईबाबा गरीब आहेत पण असं करू शकत नाहीयेत. त्यावरती आता प्रताप चिडतो. चिडलेला प्रताप सांगायला लागतो, अर्जुन काय चाललंय तुझं? म्हणजे तू सायलीच्या आई वडिलांवरती संशय घेतोयस का? तुझ्या मनात असा विचार आला तरी का? अरे ते गरीब असतील पण ते असं नाही करू शकत आहे. तू वेड्यासारखं काहीतरी अर्जुन बडबडू नकोस. अर्जुन म्हणतो, डॅडा मला पण हेच वाटलं होतं आणि म्हणूनच म्हणूनच मी जे काही केलंय ना ते तुमच्या सगळ्यांच्या समोर आण. असं म्हणत अर्जुनने डी एन ए टेस्ट समोर आणलेली आहे आणि त्यावेळेला तो सांगतो, बायको मी चुकलो, मी खरंच चुकलो, कोणत्याही प्रकारची शहानिशा नाही केली. शहानिशा न करता मी यांना इकडे घेऊन आलो होतो आणि ही माझी सगळ्यात मोठी चूक झाली. काल तू पैसे ठेवण्यासाठी गेली होतीस ना, त्यावेळेला मी पाहिलं पैसे ठेवत असताना तू तिकडून निघून गेलीस, पण तू निघून गेल्यावरती त्यांनी चावी काढली आणि चावी काढून तिथून पैसे त्यांनी चोरले. हो चोरले, कारण त्यांनी ते लपवून ते आपल्या इथून रूममधून बाहेर पडल्या. हे ऐकल्यावरती कुणालाच आपल्या कानांवरती विश्वासच बसत नाही की ह्या मैनावतीताई असं करू शकतील. यावरती आता इकडे सायली म्हणते, एक मिनिट मी आईला विचारते. अर्जुन सांगायला लागतो, नको, विचारायची गरज नाही आहे. पण त्याच वेळी तिकडे मैनावती येते आणि गडबडते आणि त्यावेळेला सायली म्हणते, आई तू माझ्या रूममधून पैसे घेतलेस का? ती कांगावा करायला लागते. सदाशिव कांगावा करायला लागतो, बाप रे, म्हणजे आम्हाला इथे आणून हा सगळा बोलण्याचा तुमचा प्लॅन होता जावई बापू, मग त्यासाठी तुम्ही आम्हाला इकडे आणलं होतं का? नाही नाही, चल मैनावती बॅग भर, आत्ताच्या आत्ता या इथून निघून जाऊया. म्हणजे आता ही श्रीमंत माणसं आपल्यावरती आरोप करणार आणि आपण गरीब माणसं ऐकून घेणार का? नाही नाही, हे असं घडणार नाही आहे. काही झालं तरीसुद्धा आम्हाला पण आमचा मानपान आहे. मैनावती म्हणते, चला चला अर्जुन, कोणी कुठेही जाणार नाही, खबरदार. अर्जुनच्या या वाक्याने सगळ्यांनाच धक्का बसतो. आत्तापर्यंत अर्जुनला चिडलेलं कुणीच पाहिलेलं नसतं इतकं. यावरती चैतन्य तिकडे येतो आणि हे घ्या, हे D N A report Arjun. त्यावरती अर्जुन म्हणतो, हे घे, कन्फर्म झालेलं आहे. मी काय केलं, मी जेव्हा हे सगळं पाहिलं तेव्हा तुझे सॅम्पल आणि या मैनावती ताईंचे सॅम्पल मी टेस्टिंगसाठी दिले होते आणि मला रविराज काका यांनी या सगळ्यामध्ये मदत केली. बायको, मी तुझा गुन्हेगार आहे. मी कोणतीही शहानिशा न करता फक्त फोटो बघून यांना इकडे आणलं होतं, पण कालचा प्रकार घडल्यानंतर मला सगळं समजलं की नाही, तुझे आईवडील असे असूच शकत नाहीत, कारण तू ज्या प्रकारची मुलगी आहेस ना, तुझे आईवडील असे कसे असू शकतील? तू तर प्रामाणिकपणाची मूर्तिमंत उदाहरण. बाकी कितीही काही झालं तरीसुद्धा असे तुझे आईवडील असू शकत नाहीत. म्हणून मी रविराज काकांची भेट घेतली, त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी बोललो, त्यांना विचारलं, त्यांनी मला हाच सल्ला दिला आणि त्यांच्यामुळेच हे शक्य झालंय.
त्यांनीच मला हा सल्ला दिला. आधी त्यांना पण वाटलं की असं काही असू शकतं, पण याच वेळेला त्यांनी मला सल्ला दिला की तू डी एन ए टेस्ट कर म्हणून. असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, हे सगळं तू केलंस तरी कधी? त्यावरती अर्जुन सांगतो, कालच कालच मी पैसे चोरताना पाहिलं, मला मला डाऊट आला आणि त्यानंतर मी हे सगळं केलं. सायलीला तर काय रिॲक्ट व्हावं काही कळतच नसतं. म्हणजे आपली आई जिची आपल्याला आत्ता इतक्या वर्षानंतर भेटली असं वाटते, पण तिने चोरी केली आणि डी एन एमध्ये ती आईच नाही आहे. नियती आपल्यासोबत असा खेळ का खेळतीये? म्हणजे आपण काय असं वाईट केले? आपली आई नाही भेटत होती तरी आपण सुखी होतो, मग हे सगळं घडलं. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, खरं तर मी तुझा दोषी आहे, मला माफ कर, बोल सायली काहीतरी बोल. यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन खरंच तू खूप घाई केलीस, तू त्याच वेळेला आधीच डी एन ए टेस्ट करायला हवी होतीस. अर्जुन म्हणतो, चुकलं ना माझं, आणि म्हणूनच म्हणूनच मी आता ज्युनियरला भेटून हे सगळं केलं. अस्मिता म्हणते, तरीच मी ह्या आल्यापासून बघते या सायलीसारख्या वाटत नाहीत, या कुठेतरी ना आता प्रियासारख्याच वाटतायत, म्हणजे तन्वीसारख्या. तन्वी कशी हे करते तशी, आणि सायली आहे ना ही आपल्या प्रतिमात्यासारखी वाटते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली मलासुद्धा हेच वाटलं होतं की यांच्या सेम सगळ्या सवयी या आता तन्वीसारख्या आहेत, म्हणून त्यांचे पण मी सॅम्पल दिले होते. सायली म्हणते, काय? यावरती अर्जुन म्हणतो, हो प्रिया आणि आता यांचे पण सॅम्पल दिले होते आणि ते सॅम्पल मॅच झालेले आहेत. दोन डी एन ए रिपोर्ट, हा तुझा आणि चैतन्य आत्ता घेऊन आला तो त्यांचा. असं म्हटल्यावरती आता तिकडे अश्विन येतो, काय बोलतोयस तू दादा? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो मला रविराज काकांनी बऱ्याचशा हिंट दिली आणि त्यानंतर हे टेस्ट केलेत. हे आई वडील तुझे नाही आहेत, तर हे आई वडील तन्वीचे उर्फ प्रियाचे आहेत, म्हणजेच ती तन्वी नाही आहे. खूप कॉम्प्लिकेटेड गोष्टी घडतायत प्रेक्षकांनो. अर्जुनने दोन डी एन ए टेस्ट केल्यात, पण या दोन डी एन ए टेस्टवरती आता पुढे नक्की काय घडणार पाहणं रंजक ठरणार.